गुरुदेव, कर्तृत्व मनगटात येण्याच्या आधी मनामध्ये यावं लागतं. आणि एका लहान मुलाच्या मनामध्ये ज्या वेळेला कर्तृत्वाचं बीज रोवल्या गेलं, त्यावेळेला एका लहान मुलाच्या मनामध्ये ज्या वेळेला एक ठिणगी कर्तृत्वाची पडली, त्यावेळेला त्या मुलाने त्या ठिणगीचा वनवा केला आणि अवघ्या रयतेसाठी स्वतःचं राज्य निर्माण केलं. नमन माझं त्या आईला जिने ठिणगी निर्माण केली, त्या जिजाऊंना, आणि नमन माझं त्या परमेश्वराला, नमन माझं त्या छोट्या 16 वर्षाच्या मुलाला, नमन माझं त्या महाराजांना ज्यांनी ठिणगीतून वनवा निर्माण केला आणि त्या वनव्यातून रयतेचं राज्य निर्माण केलं. ज्यांचं नुसतं नाव जरी आज तोंडातून निघालं, नुसतं मनामध्ये जरी महाराजांचा विचार आला की रक्त सळसळतं, अशा महाराजांना सुद्धा माझं नमन. आज जिजाऊंची जयंती, जिजाऊंच्या जयंतीच्या या मंगल दिनी बस इतकंच आपल्याला घ्यायचंय की स्वतःच्या लेकराला स्वतःच्या पोटा पाण्यासाठी शिकवणाऱ्या हजारो आया असतात, पण इतरांच्या पोटा पाण्यासाठी तू पुढे हो, स्वधर्म रक्षण करण्यासाठी तू पुढे हो, स्वतःला घडवून समाजासाठी समर्पित करून एक स्वराज्य निर्माण कर, अशी मात्र एकच असते, ती म्हणजे राजमाता जिजाऊ. ती म्हणजे राजमाता जिजाऊ. आज अशा काही जिजाऊ जरी घडल्या ना, आज अशा काही जिजाऊ जरी निर्माण झाल्या ना, ज्या स्वतःच्या लेकराला स्वतःच्या पोटा पाण्यासाठी शिकवण्याच्या ऐवजी समाजासाठी काहीतरी कर हे शिकवणाऱ्या जर जिजाऊ निर्माण झाल्या, निश्चितच हजारो शिवाजी महाराज जन्माला येतील. किती अद्भुत आहे सगळं. जिजाऊंचं कार्य डोळ्यासमोर जरी आलं, महाराजांचं कार्य डोळ्यासमोर जरी आलं, तरी आनंदाश्रू डोळ्यामध्ये आणि अंगावरती अगदी काटा येतो. खरंच कसं केलं असेल हे सगळं? काय शिकवलं जिजाऊंनी? शून्यातून विश्व निर्माण कसं करायचं हे शिकवलं. अरे पुण्यामध्ये 1630 ते 1652 पर्यंत दुष्काळ होता. पुण्यात कुणी राहायला तयार नव्हतं, पण त्या स्वतः आल्या, लेकराला आणलं आणि चांगल्या चांगल्या शूरवीरांच्या गोष्टी सांगून त्यांच्यात प्रेरणा निर्माण केली. हजारो मावळ्यांना जोडलं आणि 16व्या वर्षी पहिला किल्ला जिंकला. महाराजांचं कर्तृत्व, पण बीज कोणाचं? जिजाऊ मातेचं. बस, महाराजांनी जे काही दिलंय, जे काही शिकवलंय, जे काही त्यांच्या चरित्रातून शिकायला मिळतं, जिजाऊंच्या चरित्रातून जे काही शिकायला मिळतं, या ज्ञानयोगाच्या माध्यमातून आपण तेच इतरांपर्यंत देण्याचा प्रयत्न करतोय. आज हातात तलवारी नाहीये, पण ही ज्ञानाची तलवार माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी माझ्या हातामध्ये, मुखामध्ये ठेवून ज्ञानयोगासाठी जगेल. आणि जसे आजपर्यंत 2.5 लाख लोकांपर्यंत ज्ञानयोग पोहोचला आणि 50,000 लोकांचे व्यसन दूर झाले, हजारो लोकांचे दुखणे दूर झाले, एक छोटस फूल ना फुलाची पाकळी म्हणून मी पुन्हा एकदा माझीच मला जाणीव व्हावी म्हणून शपथ घेतोय की जिजाऊंनी जे महाराजांना शिकवलं, महाराजांना घडवलं आणि त्या घडण्यातून महाराजांनी जे स्वतःचं समर्पण करून शेवटच्या श्वासापर्यंत समाजासाठी, हे राज्यासाठी त्यांचा जीवनाचा त्याग केला, या आजच्या मंगलप्रसंगी मी पुन्हा जाणीव करून घेतो की ही ज्ञानाची तलवार लोकांपर्यंत पोहोचून शेवटच्या श्वासापर्यंत मी सुद्धा त्याच जिजाऊंना, त्याच महाराजांना वंदन करून आजचं माझ्या जाणीवेचं एक छोटंसं रोप पुन्हा एकदा या सत्संगाच्या निमित्ताने लावतो आणि जिजाऊंना वंदन करतो. आणि आजच विवेकानंदांची सुद्धा जयंती आहे, ज्यांनी किती प्रेम दिलं, किती विश्वास दिला हिंदू धर्माच्या प्रचारासाठी अमेरिकेपर्यंत ते गेले आणि स्वतःचा काहीच विचार न करता शेवटच्या क्षणापर्यंत धर्माचा प्रचार करण्यासाठी त्यांनी त्यांचं आयुष्य दिलं. तरुणांना सांगितलं, अरे संकटे येत असतात, अपयश येत असतं, पण उठ, असा रिकामा बसू नको, नैराश्य मनामध्ये येऊच देऊ नको, चल उठ आणि चालत राहा तोपर्यंत जोपर्यंत तुझं ध्येय तू गाठत नाही. बस, आज त्या विवेकानंदांच्या जयंतीच्या दिवशी विवेकानंदांना सुद्धा माझं शतशः नमन. आणि असे हजारो विवेकानंद जे इतरांचं भलं करण्यासाठी त्यांनी किंवा इतरांचं चांगलं व्हावं म्हणून केवळ माझी माझी नोकरी आणि जॉब आणि पैसा आणि माझं घर इतकंच न ठेवता हजारो विवेकानंद तयार व्हावे, हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना. आणि पुन्हा एकदा जिजाऊंना, महाराजांना आणि विवेकानंदांना शतशः नमन. जय गुरुदेव.